नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. काल मुख्यमंत्री दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना अटक करण्यात आली. त्या संदर्भात आपचे महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी नितीनजी गवळी आपल्या सोबत आहे. नितीनजी, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्र स्वागत आहे. नेमकं काल अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदावर असताना अटक केली.
सर्वात आधी जी अटक झाली ही असंवैधानिक आहे आणि मी या भाजप सरकार, मोदी सरकारचा सर्वप्रथम मी निषेध करतो या अटकेच्या विरोधात. आज देशामध्ये लोकतंत्र दिसत नाही, दबंगशाही, तानाशाही असा जो प्रकार चालू आहे त्यामुळे कालची ही अटक करण्यात आली. खरे गुन्हेगार सोडले, खरे भ्रष्टाचारी सोडले आणि एका चांगल्या इमानदार सरकारला गेल्या कितीतरी वर्षापासनं सातत्याने हे मोदी सरकार त्रास देत आहे. ज्यांचं कामाचं कौतुक जगात झालं, शाळा आणि आरोग्याच्या सेवेबाबतीत पूर्ण जगात कौतुक होत आहे, पूर्ण भारतात कौतुक होत आहे, असं रोल मॉडेल देणारे ही पहिली सरकार आहे जे दिल्लीच्या प्रत्येक नागरिकाला जीवन जगताना मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. अशा सरकारला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं काम, कटकारस्थान हे भाजप सरकार करत आहे आणि ते आपल्या संस्थेचा म्हणजे ईडी, सीबीआय अशा संस्थेचा दुरुपयोग करून आमच्या विचारांना दाबण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र अरविंदजी केजरीवाल यावेळेस एक विचार बनलेले आहेत. हा विचार मरणार नाही, दबणार नाही. आम्ही भगतसिंगचे चेले आहोत आणि आम्ही लढणार, संघर्ष करणार. आम्ही वारंवार हे सिद्ध केलेलं आहे आणि याही प्रसंगातून आम्ही नक्कीच आम्हाला कितीही दाबा, आज आम्ही जर भाजपमध्ये गेलो असतो तर कदाचित हा प्रसंग आला नसता. आपण बघितलं आहे की अनेक राज्याचे मोठमोठे नेते ज्यांच्यावर ईडी सीबीआयचे केसेस चालू होते ते भाजपमध्ये गेले आणि पवित्र झाले. आज पूर्ण देशात एकच म्हटलं जाते की जर कोणी जर पापी असेल, त्याला जर पवित्र व्हायचं असेल तर त्यांनी भाजपमध्ये चाललं जावं. आज अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण देशात आहे.
अरविंद केजरीवाल केजरीवालवर ईडी कशा संदर्भात लावली, काय सांगा?
ही एक स्टोरी यांनी बनवली भाजपच्या लोकांनी षडयंत्रामार्फत की त्यांनी एक दारू घोटाळा केलेला आहे. त्यांचा कोणताही पुरावा आतापर्यंत नाही आहे आणि असं करत असताना त्यांनी ईडीच्या मार्फत आमचे अनेक मंत्री आजही जेलमध्ये असं डांबून ठेवता येत नाही. सुप्रीम कोर्टाने सुद्धा म्हटलं आहे की जोपर्यंत तुम्ही त्यांच्यावर खटलाच दाखल केला नाही, असं तीनशे दोनचा जरी गुन्हा असला तर तो महिना दीड महिन्यात बाहेर येते.
अहो, त्यांचा घोटाळा काय, कोण काय म्हटलं, कोण्या एखाद्यानं हलत्या भलत्यानं काही म्हणून दिलं म्हणून त्यांना आतमध्ये दाबून ठेवलं, हे अत्यंत चुकीचं आहे, गैरसंवैधानिक आहे. हे चुकीचं काम मोदी सरकार करीत आहेत, पण आम्ही भिणार नाही. त्यांना भीती आहे अरविंद केजरीवालची, अरविंद केजरीवालच्या विचारांची भीती आहे. त्यांना माहीत आहे की अरविंद केजरीवालचा विचार हा इमानदारीचा विचार आहे, कट्टर इमानदारी, कट्टर देशभक्ती, आणि त्या कट्टर देशभक्तीला हे घाबरतात आणि म्हणूनच ते या षडयंत्रामार्फत त्यांच्यावर कारवाई करीत आहे.
आज अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे एक मुख्यमंत्री म्हणून एक त्यांचीवाली जे रूपरेषा आणि त्याची एक भावना आहे एक शुद्ध स्वरूपात गणल्या गेली होती आणि त्यांच्यापासून एक प्रेरणा घ्यावा अशी सुद्धा काहीतरी यापूर्वी त्यांच्याबद्दल चर्चा होती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये. काय सांगाल? आणि अशा माणसाला जर ईडी लागत असेल, सभ्य माणसाला, तर आपण याबद्दल काय बोलणार?
आज केजरीवाल साहेबांनी जे जगाला रोल मॉडेल दिला, एक मोहल्ला क्लिनिक, शिक्षणाच्या सुविधा, नळाचं पाणी फ्री, विजेचं बिल फ्री, आणि इतकं करून सुद्धा, इतकं वाटून सुद्धा दिल्लीची सरकार ही खूप प्रॉफिटमध्ये आहे. आणि ही प्रॉफिटमध्ये आल्यानंतर आता त्यांनी एक नुकताच निर्णय घेतला की जे अठरा वर्षावरील महिला असतील त्यांना हजार रुपये महिना हा प्रत्येक महिलेला दिला जाईल.
आणि आता त्यांच्यावर ईडी लागली आहे, ते मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार का? काय सांग?
राजीनामा देण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही दिल्लीत पूर्ण फिरून, मोहल्ला मोहल्ला फिरून एक सगळ्यांचे मत घेतलं दिल्लीतल्या लोकांचं की काय केलं पाहिजे. दिल्लीतल्या लोकांनी सूचना केली की आपण जेलात राहून कारभार करावा, म्हणून केजरीवाल साहेब कालही मुख्यमंत्री होते, आजही राहील आणि उद्याही राहतील. जेलातून कारभार करू, जे जसा प्रसंग येईल त्याचा सामना करू.
म्हणजे तुमच्या बोलण्यावरून केजरीवाल हे दबावात न येता ईडी लागते म्हणून ते भाजपमध्ये न जाता त्यांनी एक जेल जाण्याची सुद्धा तयारी केली आहे. काय सांगा?
आम्ही कोणत्याच धमकीला भीत नाही, कोणत्याही प्रसंगाला च्या प्रसंगाचा सामना करण्याची धमक फक्त आम आदमी पार्टीत आहे. पूर्ण ताकदीनं आम्ही लाठी गोली खाएंगे लेकिन इन्कलाब लाएंगे हा एक नारा घेऊन आम्ही सातत्यानं देशभक्ती आम्हाला या निमित्तानं करायची आहे, देशसेवा करायची आहे, याच्यासाठी आम्ही राजकारणात आलेलो आहोत. केजरीवाल साहेबांनी हा विचार दिला आहे, त्याच्यामुळे आम्ही या केजरीवाल साहेबांच्या या विचारासोबत आहोत आणि या विचाराला कोणी मोडू तोडू शकत नाही.
अनेक दिग्गज नेते भाजपमध्ये येत आहे, काँग्रेसचे म्हणा की इतर पक्षाचे म्हणा, तसे आपचे काही नेते भाजपमध्ये प्रवेश केला आहे का? काय सांगाल आपच्या ह्या नात्यानं तुम्ही?
जे स्वार्थी प्र प्रक्रियेचे पद्धतीचे कार्यकर्ते असतील ते कदाचित गेली असतील, मला नाही माहीत कोणी आम आदमी पार्टीत आला आणि कोणी भाजपमध्ये गेला असं माझ्या डोळ्यासमोर उदाहरण नाही आहे.
माझ्या डोळ्यासमोर. पण जे अशा कारवायांना घाबरतात, आता मोठमोठी नेते बघितले, महाराष्ट्रात सुद्धा बघितले की आपण जे याचा सामना करू शकत नाही ईडीचा, सीबीआयचा, तर ते लगेच सरेंडर होतात. तर पण मात्र आम आदमी पार्टी सरेंडर होणारी पार्टी नाही आहे. त्रास होणार आम्हाला, काही प्रश्न नाही. आज आमचे मनीष सिसोदिया दोन तीन वर्षापासून आतमध्ये आहे, सत्येंद्र जैन आतमध्ये आहे, संजय सिंग यांना आतमध्ये टाकलं गेलं, आता केजरीवाल साहेबांना. पण आम्ही या प्रसंगाचा सामना करू आणि सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. या
आगामी लोकसभा निवडणूकमध्ये आपचे महाराष्ट्रामध्ये सीटा लढणार का, काय सांगा?
आमचा महाराष्ट्रात आम्ही इंडिया आघाडीसोबत आहोत, इंडिया आघाडीचा घटक आहोत. महाराष्ट्रात आतापर्यंत आम्ही कोणत्याही लोकसभेची उमेदवारी दावेदारी मागितली नाही. आम्ही पूर्णपणे इंडिया आघाडीसोबत आहोत. जे केजरीवाल साहेबांना आदेश दिला त्या पद्धतीने आमची आम्ही भूमिका बजावणार.
आगामी विधानसभा निवडणूकमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये आपचे काही सीटा लढणार काय?
आधी लोकसभा, विधानसभेच्या बाबतीत जी रणनीती ठरेल त्या रणनीतीसोबत आम्ही राहणार आणि आम्ही विधानसभा पूर्णपणे लढू, पूर्ण जागेवर लढू, हेच आमचा ध्यास आहे.
आणि नंतर नगर परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद लागणार आहे, त्यामध्ये आप आप समावेश राहील का निवडणूक लढण्यामध्ये?
प्रश्नच नाही. आम्ही राज्यातल्या प्रत्येक निवडणुका लढणार. या निवडणुका लढणार म्हणजे खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या माध्यमातून देशसेवा करायची आहे. एक इमानदार, कट्टर इमानदार आणि कट्टर देशभक्ती करून देशसेवा करायची आहे, हाच आमचा ध्यास आहे.
नक्कीच हेच आपचे नितीनजी गवळी यांनी मुख्यमंत्री केजरीवाल यांना अटक झाली असता यांनी सुद्धा एक रोष व्यक्त करून यांनी संपूर्ण माहिती आपल्या एमबी न्यूजच्या आणि महाराष्ट्र बातमीपत्राच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवलेली आहे. तर बघत रहा एमबी न्यूज. एमबी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.